मतदान करताना अनेकांनी ते मतदान भाजप आपलं भलं करेल म्हणून दिलं.
महाराष्ट्रामध्ये नरेटिव्ह कोण सेट करत असं तुम्हाला वाटते, जनता, पक्ष की मीडिया?
चुकीच्या बातम्या देते ते प्रिंट मीडिया देते.
पण आलीच एखादी ऑपॉर्च्युनिटी पुढे आहे तयारी घ्यायची. मध्ये एक सर्वे वाचला होता की सिक्स्टी टू पर्सेंट खेड्यातली मुलं बाहेर चाललीत ऑपॉर्च्युनिटीसाठी. हे कुठेतरी पॉलिटिकल फेल्युअर वाटते की हा फक्त माइंडसेटचा खेळ आहे?
सगळीच मुलं पुणे आणि मुंबईकडे पळणं हे फक्त गावाचं नुकसान करत नाही, तर त्याच वेळी ते पुणे आणि मुंबईचं सुद्धा नुकसान करतं.
बरोबर. आजच्या पॉलिटिक्समध्ये नरेटिव्ह जास्त इम्पॅक्ट करते की ग्राउंडवर्कचं काम? लीडर किंवा एखादा नेता कसा असावा किंवा तुमची डेफिनेशन काय?
जर देशाचा प्रॉब्लेम गरिबी असेल तर तो सॉल्व्ह करणारा सुद्धा गरिबांच्यातनंच आला पाहिजे.
आला. आबांची अशी एखादी गोष्ट सांगा की जी आजही तुमच्या तुम्ही लाईफमध्ये फॉलो करताय.
गाय दुसऱ्याच्या रानात चरायला गेली म्हणून स्वर्गीय आबासाहेबांना मारहाण झाली. स्थानिक लेवलला विरोधकांनी आबांना मणक्याचं ऑपरेशन करावं लागलं इतकी मारहाण केली. शिकणाऱ्याच्यात दम असला तर शेंदूरपासून दगडाला सुद्धा देव करता येते.
किंवा आबा तुमच्यासाठी आबा का आहे? आबा नसताना शुभेच्छांचा गुलाल लागला, पण त्यासोबत जबाबदारी पण आली. काय आणि कसा होतो अनुभव?
अत्यंत बऱ्या वाईट अनुभवांचा ते मिश्रण होतं खरं तर. अनेक या प्रवासामध्ये जवळचे लोक लांब गेले, अनेक लांबचे लोक होते जे जवळ होते. ह्या सगळ्यामध्ये अनेक लोक होते जे आबा असताना आणि आबा गेल्यानंतर तसेच पहाडासारखे प्रत्येक संकटाच्या समोर आमच्या बरोबर उभे होते. अत्यंत नम्र पद्धतीने येणारे विजय, अत्यंत खंबीर पद्धतीनं आलेले पराभव, अत्यंत नम्र पद्धतीनं दोन्हीकडं सामोरं जाण्याचा प्रयत्न केला. फार चांगलं केलं आणि फार मिळवलं अशातला भाग अजिबात नाही. खूप मोठे लोक आहेत ज्यांना भेटल्यानंतर अजून सुद्धा आपण नम्र आहोत की नाही तसं वाटायला लागतं.
बरोबर.
खूप असे लोक आहेत ज्यांच्याकडे बघितल्यानंतर आपण कुठेतरी ताकदीच्या ठिकाणी असणं ही कुटुंबाची गरज आहे सुद्धा तितकंच मला नम्र पद्धतीने मान्य करावं लागेल की वाटते की बाबा रोहित कुठेतरी ताकदीच्या ठिकाणी गेला पाहिजे किंवा कुटुंब कुठेतरी ताकदीच्या ठिकाणी गेलं पाहिजे.
हम्म.
अनेक जण आहेत ज्यांना आजही वाटते की स्वर्गीय आबासाहेबांचं कुटुंब टिकलं पाहिजे. अनेकांच्या जबाबदाऱ्या खांद्यावर पडतात. त्यामुळं ह्या अनुभवामध्ये ज्यांनी त्रास दिला त्यांना सुद्धा मला वाईट म्हणता येत नाही, कारण त्यांनी सुद्धा जीवनामधल्या एका वाईट टप्प्यावर असं शिकवलंय की त्यांच्यामुळं भविष्यात येणारा कुठलाही जास्तीचा त्रासदायक अनुभव तितका त्रासदायक राहणार नाही.
अरे वा.
त्यामुळं जे काही मिळालं ते भगवंतासमोर दोन्ही हात जोडून मी त्याबद्दल ग्रेटफुलच आहे, फार कृतज्ञ.
अ, <clears throat> आज असं आहे की leadership is equals to fame आणि फॉलोअर्स. मग आता थोडा आपण राजकीय बोलतो, त्याच्यामुळे लीडर किंवा एखादा नेता कसा असावा किंवा तुमची डेफिनेशन काय?
मला असं याबद्दल मत आहे की कार्ल मार्क्सने एक फार छान वाक्य लिहिलं होतं, ज्यावेळेस त्यांना त्याची विचारधारा किंवा त्यांना जे सांगितलेली सोसायटी आहे ते एक्झिस्टन्समध्ये येणार नाही येणार आहे या मुद्द्यात मला जायचं नाही, पण तो एक फार चांगला ऑब्झर्वर होता हे तर मला शंभर टक्के मान्य करायला लागलं. त्याने एक फार चांगलं वाक्य लिहिलं होतं, ज्यावेळेस त्याला आरोळी द्यायची होती कम्युनिझमची, नारा द्यायचा होता, त्यावेळेस त्याने एक नारा दिला होता की मजुरांनी एकत्रित या, हातातले साखळदंड सोडले तर तुमच्याकडे गमवायसारखं काय, म्हणजे there is nothing to lose.
हम्म. अरे.
आणि मला असं वाटतंय तुम्ही जो प्रश्न विचारा की कुठल्या गुणांची गरज आहे किंवा कशा पद्धतीचे लोक पॉलिटिक्समध्ये आले पाहिजेत किंवा पॉलिटिक्स is about fame आणि हे का, तर मला असं वाटतं या देशाला आज सुद्धा वैराग्याच्या भावनेतनं कर काम करणाऱ्या एका माणसाची गरज आहे. आणि ज्यावेळेस मी म्हणलं की प्रॉब्लेम तयार होतो त्यावेळेस प्रॉब्लेम सॉल्व्ह करणारा सुद्धा या देशातच जन्म घेतोय, ही माझी स्वच्छ श्रद्धा आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की आता आपण खुर्चीवर बसलोय, आता आपल्याला पडायची भीती आहे, पण ज्याची बैठकच जमिनीवरची त्याला पडायची भीती नसते.
हम्म, बरोबर.
त्यामुळे एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातनं, गरीब घरातनं एक नेता यावा आणि त्याने या देशाचं कुठेतरी नेतृत्व करावं, ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. म्हणजे आजही ते नरेंद्र मोदींबद्दल शंभर गुण जे शंभर गुण चांगले आहेत, पण एक गुण किंवा एक गोष्ट आहे ज्याच्याबद्दल मी एक भारताचा नागरिक म्हणून खुश आहे की सर्वसामान्य कुटुंबातले एक व्यक्ती आले आणि ते पंतप्रधान झाले.
मस्त.
आता ते काम कसे करते याच्याबद्दल परत आपला टॉपिक बराच लांबू शकतो किंवा मतमतांतर होऊ शकतात, पण ज्यानं मिळवलंय त्याचा आदर करायला शिका हे कुटुंबानं मला शिकवलंय आणि त्या माणसानं अर्थात मिळवलंय, पण त्याला विरोध करणारा सुद्धा त्यांनी सुद्धा फार सहन केलंय.
<laughs> बरोबर. हो. हम्म.
पण ह्या डाव्या उजव्यामध्ये न पडता देशातली बघा, बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य होतं, म्हणजे ज्यावेळेस शाहू महाराजांनी मानगावमधलं भाषण ऐकल्यानंतर बाबासाहेबांना सांगितलं की आता तुम्हाला, त्या समाजाला सांगितलं की आपल्या सगळ्या समाजाला सांगितलं की तुम्हाला तुमचा नेता मिळाला आहे.
हम्म.
कारण हे त्यांचं मत होतं की जे मागं पडले त्यांच्यातलेच कोणीतरी त्यांचं नेतृत्व केलं पाहिजे.
बरोबर.
आणि आज जर देशाचा प्रॉब्लेम गरिबी असेल तर तो सॉल्व्ह करणारा सुद्धा गरिबांच्यातनच आला पाहिजे.
आला.
आणि या गरिबीचं आत्ताचं दुखणं असं आहे की गरिबाच्या वस्तीतलं एखादं पोरगं शिकतं, शिकल्यानंतर ती पहिली गोष्ट काय करत असेल तर ती वस्ती सोडते आणि त्या वस्तीपासून शक्य आहे तेवढं लांब घर बांधते.
बरोबर.
म्हणजे गरिबी सुटल्यानंतर तो दुसऱ्यांदा काय करत असेल तर गरीब पण सोडून देतो. या देशाची व्यथा आहे.
हम्म.
अगदीच तुम्हाला सांगायचं झालं तर तुम्ही ज्यांनी ज्यांनी हे सगळं मिळवलं, जे मी म्हणतो जे लेगसी मिळवली, त्या अण्णाभाऊ साठे सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचे पैसे त्यांच्या रशियामध्ये असताना सुद्धा शेवटपर्यंत गरिबाच्या घरात राहिले.
हम्म.
आणि त्यांना एक शाहीर विठ्ठल उमाप भेटायला गेले, त्यावेळेस त्यांना टेकवायला टेबल सुद्धा नीट नव्हतं आणि ते सगळं बघून ते म्हणले की तुम्ही ते पैसे परत आणा आणि चांगल्या ठिकाणी राहायला जावं. त्यावेळेस उत्तर असं दिलं अण्णाभाऊंनी त्यांना की तिथे गेल्यानंतर मला टेकवायला टेबल मिळेल, लिहायला पेन मिळेल, पण मी ज्यांच्याबद्दल लिहितोय ती माझी गरिबांची पात्र मात्र मला तिथे मिळणार नाही.
हम्म. अरे वा,
मग ही जाणीव असणं सुद्धा मला फार महत्वाचे वाटते. आणि ही सगळी जाणीव असणारा एक समर्पक नेता हा एखाद्या गरिबाच्या कुटुंबात आला तर मला खूप मनस्वी आनंद होईल त्याचा.
अरे वा. <clears throat> मला वाटतं खूप लिडरशिपची डेफिनेशन किंवा लिडरशिपकडे बघण्याचा हा पर्स्पेक्टिव्ह छान वाटला ऐकून. कुठेतरी असं मला वाटतं की लोक तुम्हाला एक पोटेन्शियल लीडर म्हणून बघायला लागले आणि त्या लोकांमध्ये मी सुद्धा आहे. आलीच एखादी ऑपॉर्च्युनिटी पुढे आहे, तयारी घ्यायची?
मला वाटत नाही. आणि याचं कारण असं आहे की राजकारण हा सेवेचा एक मार्ग आहे.
हम्म.
राजकारण हा सेवेचा एकमेव मार्ग आहे अशातला भाग नाही. म्हणजे जर तुम्ही नीट देशाचा इतिहास वाचला तर महात्मा गांधी देश स्वतंत्र झाला त्या दिवशी बंगालच्या वस्तीमध्ये एका दंगल मिटवायचं काम करत होते. त्यांचं राजकीय काम ह्याच्यामुळं त्यांची लेगसी नाही. निवडून आलेल्या एकाही खासदाराच्या, सगळे खासदार एका तुम्ही तराजूत बसवले आणि एका तर तराजूमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बसवले तर कुणीही सांगेल की वैचारिक तराजू कुठला जड असणार आहे.
होय.
त्यामुळं मला असं वाटतं की ज्यांना सेवा करायची आहे त्यांना म्हणजे राजकारण किंवा पॉलिटिक्स किंवा सत्ता किंवा पद हे साधन आहे, त्याच्यातनं काहीतरी साध्य करायचं असतं.
हम्म.
काहीतरी साधनं वापरून हे साध्य करणं हे संस्कार माझ्यावरती नाहीत. पण कौटुंबिक जबाबदारी जितकी मला पार पडता येते, पार पाडावी लागते, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची परीक्षा घ्यायची असेल म्हणजे त्यामध्ये नशिबात काय लिहिलंय, भविष्यात काय लिहिलंय मला माहीत नाही, पण नशीब लिहिणाऱ्या परमात्म्यालाच नाही, त्याच्या लेखणीलाच नाही, तर त्याच्या लेखणीतल्या शाईला सुद्धा या गोष्टीची कल्पना आहे की आमचा सेवाभाव प्रामाणिक आहे. त्यामध्ये स्वार्थाचा सण आहे किंवा गर्वाच्या गची बाधा नाही. अत्यंत नम्र पद्धतीने जमिनीवर राहून गरिबाच्या मांडीला मांडी लावून जे काय करता येण्यासारखं आहे ते मात्र तहया करण्याचा संकल्प माझा आहे.
हम्म.
त्यामुळेच बरेच उपक्रम राबवायचा प्रयत्न सुद्धा केला.
मग कुठेतरी असं नाही वाटत की समाजकारण करताना जर राजकारण सोबत असेल तर तुम्ही अजून जास्त पॉवरफुल ती हेल्प करू शकता, किंवा तुम्हाला काहीतरी लिमिटेशन्स येतील जर तुमच्या समाजकारण राजकारणाची ताकद नसेल तर, असं मला वाटते.
हम्म. जर मला असं वाटत असेल की समाजकार्य करण्यासाठी राजकारणाची किंवा पैशाची गरज आहे तर कुठंतरी मी माझे विचार बदलायला पाहिजे असं मला वाटतं.
हम्म.
कारण मी आता हे तुम्ही फक्त राजकारणाबद्दल बोलला, म्हणजे समाजकारणाचं बोलतोय, तर मला अनेक जण सांगतात की अरे पैशाचं कसं करणार, पैसा मोठ्या प्रमाणावर लागतो.
बरोबर.
पण ज्यांनी खरं प्रबोधन काय किंवा खरं समाजकार्य काय, म्हणजे एखाद्याला तुम्ही तात्पुरते एखादा ड्रेस देणं किंवा चादर देणं थंडीत, हे म्हणजे चालता न येणाऱ्याला कुबड्या देण्यासारखं आहे.
<chuckles>
कुबड्या काढल्या की त्याचं चालणं परत बंद होणार.
बरोबर.
पण ऍक्च्युली समाजाचं काम करणं म्हणजे एखाद्याला चालता न येणाऱ्या माणसाला चालायला शिकवणं.
अरे वाह!
ह्यासाठी वेळ फार लागू शकतोय, पण हे शाश्वत आहे आणि हे सत्य आहे. अगदीच तुम्हाला सांगायचं झालं तर गौतम बुद्ध हे राजे होते, म्हणजे राजाच्या घरातले होते. सगळा राजवाडा सोडला आणि पिंपळाच्या झाडाखाली बसून त्यांचं समाजकार्य चालू झालं.
बरोबर.
संत तुकाराम महाराज सावकार होते, असलेली जवळची सगळी कर्जखतं जे लोकांचे होते त्यांचे, ती सगळी इंद्रायणीत बुडवून सगळ्यांची कर्जमाफी करून मग त्यांचं समाजकार्य चालू झालं.
अरे
या सगळ्यांनी ह्या सगळ्यांचं वाचन केल्यानंतर मी असं म्हणणं की एखाद्या पदाची गरज आहे समाजकार्याला, हा खरं तर माझ्या वाचनाचा किंबहुना या सगळ्या थोर लोकांचा अपमान होईल. त्यामुळं हे संधी मिळेल का नाही मिळेल, मी काय करेन का नाही, हे सगळे वेगळे विषय. पण मी आज म्हणणं की राजकारणामुळे समाजकार्याला मला जरा अजून मदत मिळेल, हे अनेक मुलं ज्यांना हे फार निगेटिव्ह इम्पॅक्ट करणारं वाक्य ठरलं.
बरोबर.
त्यामुळं जर एखाद्याला राजकारण करायचं नसेल आणि शाश्वत समाजकार्य करायचं असेल तर तेव्हा फार चुकीचा विचार करतात आणि मर्यादित विचार करतात. असं बोलणं आणि ते स्वर्गीय आबासाहेबांच्या पुतण्यानं बोलणं हे अजिबात योग्य नाही.
<chuckles> नाही, खूपच मस्त आहे. <clears throat> मध्ये एक सर्वे वाचला होता की सिक्स्टी टू पर्सेंट खेड्यातली मुलं बाहेर चाललीत ऑपॉर्च्युनिटीसाठी. हे कुठेतरी पॉलिटिकल फेल्युअर वाटते की हा फक्त माइंडसेटचा खेळ आहे?
नाही, मला यामध्ये थोडंसं फेल्युअर वाटण्याचं कारण असं आहे की प्रत्येक गोष्टीचं विकेंद्रीकरण व्हावं म्हणून आपण स्थानिक स्वराज्य संस्था सुद्धा आणल्या, किंवा एक सभागृह न करता दोन सभागृह करणं, जेवढं काय काय करता येईल तेवढं आपण सगळं केलं की सत्ता इक्वली डिस्ट्रीब्यूट झाली पाहिजे.
बरोबर. राईट.
जसं हे सत्तेच्या बाबतीत झालं तसं थोडंसं मला वाटतं अर्थकारणाच्या बाबतीत पण झालं पाहिजे. जे सगळीच मुलं पुणे आणि मुंबईकडे पळणं हे फक्त गावाचं नुकसान करत नाही, तर त्याच वेळी ते पुणे आणि मुंबईचं सुद्धा नुकसान करते.
हं. बरोबर.
आज जर पुण्यातल्या ट्रॅफिकची परिस्थिती बघितली तर ते अक्षरशः दोन पावलं जायला चालतच माणूस बाहेर पडायला लागला, कारण गाड्या लावायला जागा नाही.
बरोबर.
पण यामध्ये येणाऱ्याची तर चूक आहे का?
नाही.
तर अजिबात नाही. त्यांना जर कुणाला घर सोडायचं, ज्याला त्याला पहिला कम्फर्ट आपलं घरच आहे.
बरोबर.
घर सोडणं हे माणूस दोन गोष्टीसाठी करतोय, एक तर मस्ती किंवा फिरायला जायचं आहे, मजा करायची, किंवा मग नाईलाज. आणि मला असं वाटतंय हे स्थित्यंतर जे आहे ते फार मनापासून गावाकडची मुलं जाऊन करतात अशातला भाग नाही.
हं, बरोबर.
आणि थोडंसं गावानं सुद्धा आता या सगळ्याकडे बघायचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. म्हणजे गावाकडे शेती करणाऱ्यापेक्षा शहरातला बेरोजगार मुलांना आवडायला लागला, ही सुद्धा सत्य परिस्थिती आहे, हे सुद्धा मानलं पाहिजे.
हो, हो.
आणि या सगळ्याचा विचार करणारा एक लीडर होऊन गेला, त्यांचं नाव म्हणजे महात्मा गांधीजी. त्यामुळे त्यांचा नाराच होता की खेड्याकडे चला, ती शाश्वत पद्धत आहे जगण्याची.
बरोबर.
आणि मला असं वाटतंय की दोन विंगनं काम झालं पाहिजे सगळंच, म्हणजे एक पॉलिटिकली आणि एक फिलॉसॉफिकल विंग सुद्धा देशामध्ये कुठेतरी काम करणारी पाहिजे, जे या सगळ्या गोष्टींसाठी काम करणारे असेल.
राईट. तेवढंच महत्वाचं.
दोन्ही गोष्टी म्हणजे समाजसेवा, म्हणजे फक्त एखाद्याला रोजगार देणं ही समाजसेवा असू शकत नाही. तर ते रोजगार दिल्यानंतर त्याच्या खिशात चार पैसे आल्यानंतर ते कसे शाश्वत कामासाठी, देशाच्या विकासासाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी वापरले पाहिजेत.
खूप महत्वाचं.
हे काम करणारे सुद्धा म्हणजे there is this quote की जगातले सगळे पैसे एकत्र केले आणि ते परत सगळ्यांना इक्वली वाटून टाकले तरी सुद्धा थोडा वेळ जाईल आणि आज जे श्रीमंत आहेत ते परत श्रीमंत होतील आणि आज जे गरीब आहेत ते परत गरीबच राहतील.
<laughs>
हा मानसिकतेतला फरक आहे आणि ह्या मानसिकतेवर काम करणं मला वाटतं फार गरजेचं आहे.
बरोबर. खूप महत्वाचं मला वाटते <clears throat> mentality प्रत्येक गोष्टीकडे बघण्याची. राईट. नेक्स्ट क्वेश्चन आहे की आजच्या पॉलिटिक्समध्ये नरेटिव्ह जास्त इम्पॅक्ट करते की ग्राउंडवरचं काम? काय वाटतं तुम्हाला?
मला वाटतं की ग्राउंडवरचं काम नरेटिव्ह बिल्ड करते. म्हणजे नरेटिव्हचा देशाचा इतिहास आहे, स्लोगनचा देशाचा इतिहास आहे. अगदी चले जाओ पासून हर हर महादेव जे शिवाजी महाराजांची ऊर्जा देणारे वाक्य होते, किंवा अलीकडे अबकी बार मोदी सरकार बघतोय, किंवा शिवाजी महाराजांना देऊया साथ, मोदींना, शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन मोदींना देऊया साथ वगैरे स्लोगन बघितले तर देशाला स्लोगनचा इतिहास आहे.
बरोबर. हम्म.
म्हणजे अगदी जय जवान जय किसानचा दिलेला नारा, त्या नाऱ्यानंतर तर तुम्हाला सांगतो आपले जे दुसरे पंतप्रधान होते त्यांनी हा नारा दिला आणि ते देत असताना सुद्धा त्यांच्या एका आव्हानानंतर भारत युद्धामध्ये असताना त्यांच्या एका आव्हानानंतर देशाने एक वेळेस अन्न सोडलं होतं.
बरोबर. अरे बापरे!
इथपर्यंतचं काम नॅरेटिव्हनं केलं. त्यामुळे नॅरेटिव्ह हा विषय हलका ठेवून चालणार नाही किंवा ते आयडेंटिटी डिफाईन करायला फार उपयोगाचा आहे.
राईट.
म्हणजे आता तुम्ही हा युके मध्ये पॉडकास्ट करत असताना ज्यावेळेस तिथं करत असाल त्यावेळेस तुमची आयडेंटिटी ही तुम्ही भारतीय आहे म्हणून होती.
बरोबर.
तुम्ही दिल्लीत लँड झाला असला तर तुमची महाराष्ट्रीयन म्हणून आयडेंटिटी होती. तुम्ही महाराष्ट्रात आल्या बरोबर तुम्ही कोल्हापूरचे झाला आणि कोल्हापुरात आल्यानंतर बरोबर तुम्ही तुमच्या गल्लीचे झाला.
बरोबर. बरोबर.
ही आयडेंटिटी बदलत असताना नॅरेटिव्ह ही आयडेंटिटी म्हणजे एखादा मतदार मतदान करताना काय म्हणून मतदान करणार हे नॅरेटिव्ह ठरवत असते.
हम्म.
म्हणजे अगदीच मराठा आरक्षणाचा प्रश्न ज्यावेळेस नॅरेटिव्ह मध्ये बिल्ड झाला त्यावेळेस प्रत्येकानं मतदान करताना एक मराठा किंवा जात बघून केलं. नॅरेटिव्ह ज्यावेळेस विकासाच्या बाबतीत गेलं त्यावेळेस एक देशाचा नागरिक म्हणून मतदान होतंय.
हम्म.
त्यामुळे नॅरेटिव्ह सुद्धा राजकारणामध्ये पॉझिटिव्ह आणणं ही राजकारणाची सध्याची गरज आहे असं मला वाटतं.
<clears throat> महाराष्ट्रामध्ये नरेटिव्ह कोण सेट करत असं तुम्हाला वाटते? जनता, पक्ष की मीडिया?
नाही, महाराष्ट्रातले बरेच जर आपण हे कसं आहे याचं उत्तर एका आत्ताच्या टर्मवर देऊ शकत नाही आपण, त्याला पूर्ण आपल्याला खोलात जावं लागेल.
हम्म. बरोबर.
म्हणजे अगदीच तुम्हाला सांगायचं झालं तर मी देशातलं पहिलं आंदोलन कुठं जर झालं असलं तर ते महाराष्ट्रात झालं, ते मुंबईत झालं.
हम्म. बरोबर.
आणि पहिलं आंदोलन कधी झालं स्वतंत्र भारतात तर ते देश स्वतंत्र झाल्याबरोबर पहिल्या चोवीस तासात झालं.
हम्म. अरे वा.
ते केलं ते आपल्या सांगलीच्या मातीत जन्मलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी केलं.
त्यांनीच पहिलं आंदोलन केलं. मग आता नॅरेटिव्ह जे देतात ते कदाचित बरेच नॅरेटिव्ह आहेत जे लोकांमधून आले, ते लीडर्सकडनं आले नाहीत किंवा त्यांनी एक नॅरेटिव्ह दिल्यानंतरच सर्वसामान्य व्यक्ती लीडर झाले.
हम्म.
त्यामुळे हे सेट कोण करते तर तो लीडरच करतोय. पण तो प्रत्येक वेळी लीडर एक्झिस्टिंगच असला पाहिजे असं नाही, तो देणारा आपोआप लीडर होतो. ही गोष्ट अशी आहे, एखाद्याला नरेट करणं किंवा एखादी गोष्ट लोकांच्या मध्ये विश्वास निर्माण करणारे असेल तर ते एका नेतृत्वाचंच काम आहे. आणि त्यामुळं हे कोण सेट करते ह्याचं उत्तर एकच आहे की हे नेताच सेट करतोय, पण तो एक्झिस्टिंगच करतोय असं नाही.
हम्म.
एखादा नॅरेटिव्ह जेव्हा जनता सेट करते ते एखाद्याच्या तोंडातनं ते पहिलं आलेलं असतं, तत्काळ ते नेतृत्वाची धुरा त्या माणसाकडे असं मी म्हणलं पाहिजे.
मग कुठे तर असं वाटत नाही की सध्या जे मीडियाची पॉवर जी आपण म्हणतोय ही सध्या खूप पॉलिटिकल लोकांचे नरेटिव्ह लोकांपर्यंत सेट करण्याचा प्रयत्न करते, मग ते चांगलं असेल वाईट असेल डिपेंड्स.
तुम्ही जर एक त्यातलं पण एक स्थित्यंतर बघितलं तर साधारण एक दोन हजार दहा अकराचा कालखंड होता. त्यावेळेस मला वाटते की सोशल मीडियावर अफवा यायच्या, व्हॉट्सअपवर एखादं काहीतरी चुकीचं यायचं, हा, आणि मग हे प्रिंट मीडिया होतं ते सगळं धुवून काढायचं की व्हायरल सर्चच्या नावाखाली काय चुकीचं आहे काय बरोबर आहे हे एपिसोड यायचे.
बरोबर, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी म्हणतो आपण. हम्म. बरोबर.
आणि आता एक कालखंड असा बदललाय की चुकीच्या बातम्या देते ते प्रिंट मीडिया देते आणि सोशल मीडिया धुवून काढते.
बरोबर.
म्हणजे मला हे बोलताना फार आनंद होतोय, आम्ही कोणावर तरी टीका केली म्हणून म्हणजे म्हणजे किंवा मी एखाद्या विचारधारेचा म्हणून दुसऱ्या टीका, हा विषय नाही, पण अगदीच तुम्ही कराचीच्या बंदराला उडवण्यात आलंय ह्या बातम्या आपण टीव्हीवर बघितल्या आणि मग सोशल मीडियाच्या माध्यमांना कळालं की हे सगळं खोटं आहे. त्यामुळे ट्रेंड बदलत असतोय. आणि तुम्ही जे म्हणताय ते खरं आहे की माध्यमं हा फार मोठा रोल या सगळ्यामध्ये प्ले करतात आणि त्यामुळेच त्याला लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणलं गेलेलं आहे.
हम्म, बरोबर.
त्यामुळे तुम्ही म्हणताय ते एका मर्यादेपर्यंत त्रिकालाबाधित सत्यच आहे की माध्यमच हे सगळं हँडल करतात.
हम्म. आबांची अशी एखादी गोष्ट सांगा की जी आजही तुमच्या तुम्ही लाईफमध्ये फॉलो करताय, किंवा अशी गोष्ट की जी तुम्हाला लोकांना सांगायची की या आबांची गोष्ट.
नाही, आबांच्या बाबतीत म्हणजे आबांचा जर प्रवास आपण बघितला तर आबांच्याच नाही पण मी प्रत्येक महापुरुषामध्ये हे दोन गुण एकत्रित असतील तर मला असं वाटतं ती व्यक्ती फार मोठी झालेली आहे. तर ती गोष्ट अशी आहे की विद्वत्ता आणि विनम्रता हे गुण ज्याच्यामध्ये एकत्रित आहेत ती व्यक्ती फार मोठी होते.
हम्म.
म्हणजे तुम्हाला एक स्वामी विवेकानंद म्हणजे युथ कॉन्क्लेव्हमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या तोंडातनं मी हे भाषण ऐकलं होतं आणि त्यात त्यांनी हा उल्लेख केला होता की स्वामी विवेकानंद चालत देश फिरायचे आणि देश फिरत असताना प्रत्येकावर संवाद साधायचे.
हम्म.
प्रचंड ज्ञानी स्वतः होते पण जे मिळेल त्या व्यक्तीला परत भेटायचे, बोलायचे, त्याच्यावर संवाद आणि त्याच्याकडनं काय शिकता येते का असा प्रयत्न ते करायचे.
हम्म.
आणि हे होत असताना त्यांचे रिलिजियस चर्चा झाली गुजरातमधल्या एका रेल्वे स्टेशनला आणि त्या रेल्वे स्टेशनच्या चर्चेमध्ये त्यांनी ते ऐकलं त्यांचं नॉलेज.
हम्म.
आणि त्यांनी त्यांना सल्ला दिला की शिकागोमध्ये एक रिलिजियस कॉन्फरन्स होते आणि तुम्ही तिकडे गेलं पाहिजे. आणि त्या माणसाचं ऐकून विवेकानंद सात समुद्राचा प्रवास करून शिकागोमध्ये गेले आणि तिथं गेल्यानंतर Brothers and Sisters of America म्हणून त्यांनी भाषणाला सुरुवात केली.
हम्म. बाप. अरे वा.
आणि वसुधैव कुटुंबकम ही भारताची भूमिका त्यावेळी जगाला कळाली आणि विवेकानंद खऱ्या अर्थानं स्वामी विवेकानंद झाले. आणि ते हा सल्ला ज्यांनी दिला ते काय फार ग्रंथ पंडित होते, धर्मशास्त्र होते अशातला भाग नाही, पण शिकणाऱ्याच्यात दम असला तर शेंदूरपासून दगडाला सुद्धा देव करता येते, हेच आपण आतापर्यंत बघतो.
असं. <laughs>
आणि आबांच्या बाबतीत सुद्धा एखादी गोष्ट माहीत असेल तर त्याला अजून एखादा अंग आहे का विचार करायचा हे जाणून घेण्यासाठी ती माहीत असलेली गोष्ट अकराव्यांदा जरी कोण सांगायला आला तरी ते ऐकून घ्यायची क्षमता त्यांच्यात होती. ते कमालीचे विद्वान होते आणि त्याचवेळी तितकेच विनम्र होते. त्यामुळं हे दोन गुण ज्याच्यात एकत्र आहेत त्याच्याकडे खऱ्या अर्थाने लिडरशिप क्वालिटीज आहेत आणि त्या आबांच्यात होता आणि त्यामुळे आबा मला असं वाटतं थोडेसे वेगळे होते असं मला वाटतं.
आता जर आपण आबांचं पॉलिटिकल करिअर साईडला ठेवलं तर तुमच्या मनात एक आबांचं वेगळं स्थान आहे, एक इम्पॉर्टन्स आहे, ते का आहे? किंवा आबा तुमच्यासाठी आबा का आहे?
मला असं वाटतं की आबांच्याकडे एक फॉरगिव्हनेस नावाचा गुण होता. म्हणजे माझ्या संपूर्ण कुटुंबामध्ये गुण किंवा दोष असा आहे की आम्हाला बदला घ्यायला येत नाही. कारण सुरुवातीच्या काळात ज्या ज्या लोकांनी इतका त्रास दिला, गाय दुसऱ्याच्या रानात चरायला गेली म्हणून स्वर्गीय आबासाहेबांना मारहाण झाली. स्थानिक लेवलला विरोधकांनी आबांना अं, मणक्याचं ऑपरेशन करावं लागलं इतकी मारहाण केली. पण ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये पूर्ण जर आपण आबांचं चरित्र वाचलं तर मागवून या लोकांचा कोणी आबांनी कधी बदला घेतला हे येणार नाही. म्हणजे ज्या माणसाने गावातल्या मारहाण केली त्यांचीही मुलं कुठेतरी सेट करण्यामध्ये आबांचा हात आहे.
अरे
ज्या विरोधकांनी राजकीय आबांना जिल्हा परिषदेचा सदस्य असताना मारहाण केली त्यांना आबांनी दोन हजार नऊ ला बोलवून घेऊन एम एल सी दिली होती की आपल्यातले वाद मिटावेत, आता तुम्ही तुमचं करा आम्ही आमचं करतो. प्रत्येक काय फार चाललं नाही, पण ते आबांच्यात हा गुण होता. कारण जर म्हणजे माझं असं मत आहे की आबांच्यात बदला घेणं हा एक गुण असता तर आज आम्ही कुठेतरी बागेला औषध मारत असतो. तो गुण नव्हता. सहन करून सुद्धा म्हणजे त्याबद्दल सुद्धा मी एकदा असं लिहिलं होतं की पापांना पुण्याचा नकाब फार काळ घालता येत नसतो, अन्यायाचा हात धरून न्यायाचा रस्ता फार काळ चालता येत नसतो. दिलेल्या त्रासाकडे दुर्लक्ष करून मी माझं काम करतोय, पण लक्षात ठेवा जे हिशोब मी करत नाही ते हिशोब महादेव करत असतोय.
अरे वा.
मला असं वाटतं की जो त्रास आपल्याला होतोय त्याचा वजावाटा करणं किंवा त्याचा हिशोब करणं हे आपलं काम नाही. ते काम ज्याच्याकडे आहे तो जगातला सगळ्या आपल्याला चांगलं लिहिता येत असेल पण सगळ्यात चांगला लेखक तो आहे.
हं.
आणि त्याच्या लिखाणावर विश्वास ठेवून त्याच्यात न पडता अत्यंत नम्र पद्धतीने आपण आपल्या गोष्टी करत राहावा. आबांकडचा गुण असेल, ती सहनशीलता असेल, तत्वांना चिटकून राहायची जी पकड असेल ती जरी शिकता आली तरी जीवनामध्ये भरपूर मिळेल असं थोडंसं मला आबांकडनं.
अरे वा, खूप छान. एक तुमच्यामध्ये मी व्हिडिओ बघितली, हे रील होतं तुमचा व्हिडिओवाला पोस्ट, की थोडंसं मी वाचून दाखवतो.
की कोणी हिंदू, कोणी मुस्लिम, कोणी मंदिर, कोणी मस्जिद, माणूस माणसातून अलग केला काय, फुलवाचा होता कमळ म्हणून देशाचा अख्खा चिखल केला काय. ह्याच्याबद्दल बरेच मिक्स्ड रिव्ह्यूज आले. ह्याच्यातून ऍक्च्युली तुम्हाला काय म्हणायचं होतं हे मला ऐकायला आवडेल, आणि असं तुम्हाला का वाटलं हे लिहिण्याची गरज?
मला जर तुम्ही विचारला की तुम्हाला भारतीय जनता पक्ष यावा का काँग्रेस यावा, ह्यामध्ये फारसा इंटरेस्ट नाही.
हम्म.
मला निकालामध्ये फारसा इंटरेस्ट नाही, मला प्रचारामध्ये जास्त इंटरेस्ट आहे की लोकांना तुम्ही कुठल्या मुद्द्यावर मतदान करायला भाग पाडताय
हम्म. बरोबर.
त्याच्यावर मला जास्तीचा फोकस. म्हणजे आत्ताच आपण जर ह्यांचं कॅम्पेन बघितलं बिहारमधलं, प्रशांत किशोरांचं, तर प्रशांत किशोरांच्या नॅरेटिव्ह बिल्डिंगवर सगळ्या जातपात सोडून प्रत्येकालाच रोजगाराबद्दल बोलायला लागलं, प्रत्येकालाच कामाबद्दल बोलायला लागलं, तिथेही भाजप जिंकलं.
बरोबर.
पण त्याही इलेक्शनकडं मी नकारात्मक दृष्टीनं बघायला तयार नाही, कारण ते इलेक्शन होताना मतदान करताना अनेकांनी ते मतदान भाजप आपलं भलं करेल म्हणून दिलं आणि ते मला मान्य.
अरे.
पण भाजप कुठल्या तरी धर्माचं रक्षण करते किंवा कुठला तरी एखादा पक्ष कुठल्या तरी एखाद्या धर्माचं रक्षण करते किंवा द्वेष करतो ह्याच्या जीवावर मतदान होऊ नये, इतकंच माझं मत आहे. म्हणजे लोकांनी भाजपला प्रतिसाद देत असताना त्याला काही माझा विरोध असण्याचं कारण नाही, कारण मतदान करणारे सुद्धा अगदीच भारतीय जनता पक्षाला करणारे सुद्धा किंवा ग्रामीण लेवलला आमच्या मतदारसंघामध्ये आमच्या विरोधकांना करणारे सुद्धा प्रतिज्ञा करताना आपण सारे भारतीय माझे बांधव आहोत किंवा संविधानाची सुरुवातच we the people of India होते, त्यामुळे मला त्या गोष्टीबद्दल फारसं घेणं देणं नाही.
बरोबर.
पण माझं मत आहे की इलेक्शनमध्ये सगळ्यात जास्त युथ ह्या देशामध्ये असताना जगामधला इथं नॅरेटिव्ह बिल्डिंग करताना धर्माचं जातीचं न होता कुठेतरी विकासाचं आणि पोटापाण्याचं व्हावं इतकीच ती स्वच्छ भावना होती, किंवा ते माझा द्वेष किंवा माझा त्याबद्दलचा एक चिडकारा ते व्यक्त करण्याची ती पद्धत होती.
हम्म. नाही, छान, अगदी मला वाटते पटलं आणि कळालं असेल आता लोकांना की ऍक्च्युली त्यातून तुमचा हेतू काय होता.
<laughs>
एक रोहित दादांबद्दल एक अशी छोटीशी आठवण सांगा की आम्हाला कळेल की रोहित दादा हे व्यक्ती म्हणून कसे आहेत. अतिशय ते चांगलेच आहेत, प्रश्नच नाही. आणि तुमची पर्सनल एक एखादी आठवण की जी तुम्हाला सांगावीशी वाटेल की भाऊ म्हणून रोहित कसा आहे.
म्हणजे फार त्याबद्दल म्हणजे कसं होतंय, रोहित दादाची स्तुती केली कोणी तर ती मला माझी स्तुती वाटते, त्यामुळे मी थोडासा आत्मक्लेशी माणूस आहे म्हणलं तरी चालतंय, पण मला माझी स्तुती करणं जमत नाही, तसंच मला रोहित दादांची करणं जमत नाही. पण अगदीच तुम्हाला खरं सांगायचं झालं तर ज्यावेळेस दिवाळीला आम्ही सगळे एकत्र असायचो ते एकत्र येताना सगळे सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी किंवा सगळेच एकमेकाला भेटतात, ते सगळे करायचे.
हम्म.
पण हे सगळं झाल्यानंतर तीन चार तासानंतर तुम्ही पोचला का हे फोन करणारी व्यक्ती पहिली रोहितदादा असते.
अरे वा,
म्हणजे क्षणिक गोष्टींवर रिॲक्ट न होता फार काळ ते दाखवता जर त्यांना येत नसलं तर ती काळजी करणारी व्यक्ती, म्हणजे फार संवेदनशील व्यक्ती आमच्या कुटुंबातली.
अरे खूप छान. एक लास्ट पॉलिटिकल प्रश्न घेतो की मी तर पॉलिटिकल पार्टीचे नाव घेईन, त्यांना तुम्ही एका वर्डमध्ये डिफाईन करा.
बर.
शिवसेना पहिला, अं, शिंदे गट.
शिवसेना,
शिंदे गट एका वर्डमध्ये डिफाईन करा.
शिंदे गट,
शिवसेना युबीटी,
शिवसेना,
राष्ट्रवादी अजित पवार गट,
माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आदरणीय पुतण्यांचा पक्ष,
राष्ट्रवादी शरद पवार गट.
राष्ट्रवादी, राष्ट्रवादी,
हा, आता शरद पवार गट. हा, काँग्रेस
गरज.
आणि बीजेपी.
ते खूप चांगलं टीका करायचं काम करतात, त्यामुळं देशाला अशा विरोधी पक्षाची गरज.
<laughs> आता जसं आपल्या शोचं नाव आहे की the Hunt with Arihant, तर एक रॉ क्वेश्चन की what are you still hunting आणि वाय?
I am hunting growth. असं आहे की एखादी गोष्ट मिळाली तर दुसऱ्या दिवशी काय करायचं हा प्रश्न माझ्यासमोर नाही. रोज मला कालपेक्षा आज, आजपेक्षा उद्या चांगलं करायचं. आत्ता मी हंट करतो की पुढचा ज्यावेळेस मी इंटरव्ह्यू देईन त्यावेळी मी जर समजा यात काय चुका झाल्या असल्या किंवा तर त्या पुढच्याच होणार नाही काळजी करणं हे आत्ताच हंट माझ्या क्षणाचं.
अरे वा, छान. Thank you so much, तुम्ही तुमचा वेळ दिला आणि मला वाटते खूप छान, अतिशय मला वाटते इन्व्हॉल्विंग चर्चा झाली आणि होपफुली लोकांना आवडेल आणि असंच आपण परत नेक्स्ट टाइम इंटरव्ह्यू घेऊ नक्कीच.
Thank you, thank you, thank you. Done.